पंतप्रधान आज एक दिवसाच्या वर्धा दौऱ्यावर. विश्वकर्मा योजनेच्या वर्षपूर्तीनिमित्त आयोजित राष्ट्रीय कार्यक्रमात होणार सहभागी. विश्वकर्मा योजनेच्या लाभार्थ्यांना प्रमाणपत्र आणि कर्ज वाटप. PM मित्र पार्कच्या पायाभरणीसह आचार्य चाणक्य कौशल्य विकास योजना आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजनेचाही पंतप्रधान करणार प्रारंभ. केंद्र सरकारनं पहिल्या 100 दिवसात घेतलेल्या 10 निर्णयांमुळे सहकार क्षेत्र आत्मनिर्भर आणि व्यापक होण्यास मदत होईल. सहकार क्षेत्राच्या राष्ट्रीय परिषदेत अमित शहा यांचं प्रतिपादन. अडचणीत आलेल्या लघु उद्योगांना पुन्हा उभं करण्यासाठी राष्ट्रीयीकृत बँकांनी पुढाकार घ्यावा. महाराष्ट्र बँकेच्या 90व्या वर्धापन दिन कार्यक्रमात केंद्रीय अर्थमंत्र्यांनी व्यक्त केलं मत. विकसित भारत अँबॅसेडर युवा कनेक्ट उपक्रमाची पुण्यातून सुरुवात. विकसित भारताच्या निर्मितीत तरुणांची भूमिका सर्वात महत्त्वाची, मनसुख मांडविया. महाराष्ट्रातून कुठलीही कंपनी गुजरातमध्ये गेलेली नाही. विरोधकांनी खोट्या बातमीच्या आधारे राज्याची बदनामी करणं थांबवावं, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची टीका. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची केवळ घोषणाच नाही तर अंमलबजावणीही वेगानं झाल्यानं महिलांमध्ये सरकारविषयी विश्वासाचं वातावरण, मुख्यमंत्री. 45व्या बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्ये खुल्या विभागात भारतीय पुरुष संघाची विजयी घोडदौड सुरूच. 8व्या फेरीत इराणचा पराभव करत पुढची फेरी. महिला संघ मात्र पोलंडकडून पराभूत. आणि चेन्नई इथं सुरू असलेल्या पहिल्या कसोटीत दिवसअखेर भारताच्या बांगलादेश विरोधात 6 बाद 339 धावा. रविचंद्रन अश्विनचं शानदार शतक. नमस्कार, 8:30च्या बातमी.